मित्रांनो, श्वास घ्या खोल आणि थांबा एक क्षण, कारण आजचा दिवस साधा नाही. हा आहे गुरुकृपा होण्याचा दिवस. हा दिवस म्हणजे तो क्षण जेव्हा तुम्ही काही बोलत नाही, फक्त मन शांत होतं आणि आतमध्ये काहीतरी हलकं वाटायला लागतं. तेच म्हणजे गुरुचं आगमन, तेच म्हणजे श्रीपाद प्रभूंची उपस्थिती. गुरुवार हा दिवस म्हणजे देवाच्या कृपेचं दार उघडण्याचा दिवस. आजच्या दिवशी जो जरा जरी श्रद्धेनं प्रभूंचं नाम घेतो त्याच्या आयुष्यात बदल सुरू होतो. आज तुम्ही जे ऐकणार आहात ते फक्त शब्द नाहीत, ते आहेत गुरूंचे स्पंदन, ते आहेत श्रीपाद श्री वल्लभांच्या कृपेचे तरंग. हा अभ्यास तुम्हाला ज्ञान देईल, पण त्याहून अधिक अनुभव देईल. तो अनुभव की माझ्या आयुष्यात प्रभू आहेत, तेच सर्व करत आहेत. guru म्हणजे काय माहीत आहे का? तो जो आपल्याला बाहेरून नाही तर आतून बदलतो. आपण कितीही अंधारात असलो, तो आपल्या आत एक दिवा लावतो आणि मग त्या प्रकाशात आपल्याला सगळं स्पष्ट दिसायला लागतं. श्रीपाद प्रभू म्हणजे तोच प्रकाश. त्यांची कृपा म्हणजे तीच शांतता जी मनाला स्पर्श करून जाते. कधीकधी आपल्याला वाटतं, देवा माझं काही ऐकत का नाहीस? पण तेव्हा श्रीपाद प्रभू हसत असतात आणि म्हणतात, बाळा, मी तुझ्याजवळच आहे, फक्त तू थोडा शांत हो, म्हणजे माझं बोलणं तुला ऐकू येईल. हा दिवस म्हणजे तेच ऐकण्याचा दिवस. गुरुचं अस्तित्व, गुरुचा श्वास, गुरुची छाया सगळं आज आपल्या भोवती आहे. हा अभ्यास म्हणजे आपल्या आत्म्याची यात्रा आहे. प्रत्येक शब्द, प्रत्येक ओळ म्हणजे प्रभूंचं आशीर्वचन. म्हणून जेव्हा आपण श्रीपाद प्रभूंचा अभ्यास करतो तेव्हा तो केवळ वाचन नाही, तर आपल्या अंतरंगाशी संवाद असतो. ज्या क्षणी आपण श्रीपाद श्री वल्लभ म्हणतो त्या क्षणी आपल्या भोवती दैवी ऊर्जा जागृत होते. मन शांत होतं, श्वास हळू होतो आणि एक अनामिक आनंद जाणवतो. कल्पना करा, तुम्ही कुरवपूरच्या घाटावर उभे आहात. समोर कृष्णा नदी शांत वाहते आहे. वाड्याच्या झुळकीत धुपाचा सुगंध आहे आणि दुरून घंटानाद ऐकू येतो. त्या दिव्य वातावरणात एक तेजस्वी स्वरूप दिसतं. तरुण, तेजस्वी, रुद्राक्षमाळ गळ्यात, हातात कमंडलू, चेहऱ्यावर अलौकिक शांतता. तो म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांचा चेहरा. त्यांचं ते हसू, ते डोळ्यांमधलं करुणेचं सागर, ते तुम्हाला आजच्या दिवशी आशीर्वाद देत आहेत. त्यांचं वचन आहे, जो माझं नाम घेतो त्याचं जीवन मी स्वतः उचलून धरतो.
आज तोच दिवस आहे जेव्हा प्रभू स्वतः तुमच्या आयुष्याचा हात धरतील. जे काही तुमच्या मनात ओझं आहे, दुःख आहे, अंधार आहे, ते सगळं आज प्रकाशात परिवर्तित होणार आहे. म्हणून आजचा हा अभ्यास सुरू करण्याआधी एक क्षण डोळे मिटा आणि फक्त एकदा अंतकरणाने म्हणा, श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबर दिगंबर, श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबर. आता या क्षणी तुम्ही जिथे आहात तिथेच प्रभूंचं तेज उतरू लागलं आहे. तुमचं मन, तुमचा विचार आणि तुमचं नशीब हे सगळं गुरुकृपेने पुन्हा लिहिलं जात आहे. तर चला, आजचा दिवस फक्त ऐकण्यासाठी नाही, तर अनुभवण्यासाठी आहे. श्रीपाद श्री वल्लभांचा अभ्यास सुरू करूया. मन शांत, हृदय उघडं आणि श्रद्धेने ओथंबलेलं. नमस्कार.
श्री गुरुवे नमः. श्रीपादराजा शरणं प्रपद्ये. अध्याय 13. आनंद शर्मा यांचा वृत्तांत. श्री शंकर भट्ट सांगतात, नुसुब्बाच्या श्रेष्ठी यांच्याकडून अनुमती पेऊन कुनवपूरच्या दिशेने प्रयाण सुरू केले. रात्रीच्या वेळी एका गावात आलो. साधुकरीसाठी कोणाच्या घरी जावे याच विचारात होतो. त्याच मागीवरील एका घरासमोरील ओट्यावर एक ब्राह्मण सुखासीन होऊन शेजाऱ्यांशी बोलत असलेले दिसले. त्याचे डोळे तेजस्वी होते आणि त्यातून कारुण्यरस ओसंडून वाहत होता. त्यांनी मला आदराने घरात बोलावले आणि जेवणास वाढले. पोटभर जेवण झाल्यावर त्यांनी सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, मला आनंद शर्मा असे म्हणतात. मी गायत्री मंत्राचे अनुष्ठान करतो. थोड्या वेळापूर्वी गायत्री माता माझ्या अंतर्दृष्टीला दिसली आणि म्हणाली, एक दत्तभक्त येणार आहे, त्याला पोटभर जेवू घाल. दत्तप्रभूचे दर्शन घेतल्याचे फळ तुला लाभेल. तिने सांगितल्याप्रमाणे आपले दर्शन घेऊन मी कृतार्थ झाले. यावर मी म्हणालो, मी दत्तभक्त आहे. सध्या दत्तप्रभू भूलोकात श्रीपाद श्रीवल्लभ या नावारूपाने आहेत. हे ऐकून त्यांच्या दर्शनासाठी मी कुरवपूरला निघाले आहे. माझे नाव शंकर भट्ट आहे. मी कर्नाटकी ब्राह्मण आहे. शकण्वमुनी आश्रम कथा. माझे बोलणे ऐकून आनंद शर्मा हसले व म्हणाले, आमच्या वडिलांनी माझी मुंज केली तेव्हा एक अवधूत आले होते. आमच्या घरातील सर्वांनी त्यांची उत्तम प्रकारे सेवा केली. गायत्री मंत्रानुष्ठानाबद्दल त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. पंचालकोन भागातील श्री नृसिंहाचे दर्शन घेण्याचा त्यांनी आदेश दिला. माझे वडील मला पंचालकोनला घेऊन गेले. तेथील नृसिंहाचे दर्शन घेतल्यावर ते ध्यानस्थ झाले. ते ध्यान सकाळपासून रात्रीपर्यंत चालू होते. मला भीती वाटली व भूकही लागली होती. कोणी एका अनोळखी गृहस्थाने मला जेवण आणून दिले. तो महात्मा मला घेऊन दुर्गम असलेल्या जंगलातून एका डोंगरातील गुहेत गेला आणि तेथे तो अंतर्ध्यान पावला.
त्या गुहेत एक वृद्ध तपस्वी बसलेले होते. त्यांचे डोळे अग्निगोलकाप्रमाणे लाल होते. 101 ऋषी त्यांची सेवा करीत होते. ते वृद्ध तपस्वी स्वतः कण्वमुनी होते. ती त्यांची तपोभूमी असून सेवा करणारे त्यांचे शिष्य होते. ते तरुणच दिसत असले तरी हजारो वर्षाचे त्यांचे तप आहे. अवधूत रूपातील श्री दत्तप्रभूंचे दर्शन घडल्यामुळे ते येथे येऊ शकले होते. मला संशय पडून मी आश्चर्यचकित झालो आणि तोंडातून एक शब्दही निघेना. शरीर कापू लागले. तेवढ्यात कण्व महर्षी म्हणाले, सध्या दत्तप्रभू पीठिकापुरमला श्रीपादश्री वल्लभ या नावारूपाने आहेत. आमच्यावर जरा कृपादृष्टी पडू द्या असे त्यांना कळवा. तुला लवकरच श्रीपादश्री वल्लभांच्या पादुकांचे दर्शन होऊ दे असा आशीर्वाद देऊन त्यांनी माझ्या डोक्यावर आपला वरदहस्त ठेवला. मी क्षणाभरात वडिलांजवळ आलो. त्यांची समाधी उतरली होती. त्यानंतर आम्ही आमच्या गावी आलो. मला कण्व महर्षीच्या आश्रमात आलेला अनुभव, श्री दत्तप्रभूंचा नूतन अवतार पीठिकापुरात आहे हे सुद्धा मी माझ्या वडिलांना सांगितले नाही. राजमहेंद्रीजवळील पच्छिसाचला पुण्यक्षेत्र. काळ चालला होता. कण्व महर्षींच्या आशीर्वादाने मला ध्यानात पादुकांचे दर्शन होत असे. एकदा आमच्या घरी काही नातेवाईक आले. त्यांना पुण्यनदीत स्नान करून पुण्यक्षेत्रांचे दर्शन घेण्याची इच्छा होती. त्या नातेवाईकांनी माझ्या वडिलांना त्यांच्याबरोबर येण्याचा आग्रह केला. तो त्यांनी मान्य केला आणि मनासुद्धा यात्रेसाठी बरोबर घेतले. राजमहेंद्री हे गोदावरी नदीच्या तीरावरील एक महापुण्यक्षेत्र आहे. राजमहेंद्रीच्या उत्तर दिशेस असलेल्या डोंगरावर काही ऋषी तपस्या करीत होते, तर काही पूर्व दिशेस असलेल्या पर्वतावर तपश्चर्या करीत होते. राजमहेंद्रीपासून थोडे दूर असलेले पच्छिसाचला या पुण्यक्षेत्री गोदावरीच्या मध्यावर आहे. महाशिवरात्रीच्या या शुभदिनी काही ऋषी पच्छिसाचला या क्षेत्री येत, तर काही ऋषी राजमहेंद्रीतील कोटिलिंग क्षेत्रात वेदांचे स्वरित वाचन करीत असत. हे ऋषी परस्पर मध्यभागामधून पूर्वेकडून येत असत. पश्चिम, उत्तर आणि दक्षिणेकडून येणारे ऋषीगण येदुरुलपल्ली या गावी जमत असत. या येदुरुलपल्ली गामास अगदी जवळ असणाऱ्या मुनिकुंडली ग्रामामध्ये विश्राम घेऊन परस्पर चर्चा करीत असत. माझ्या भाग्याने माझ्या वडिलांबरोबर मी मुनिकुंडली ग्रामाचे दर्शन घेऊ शकलो. ही शेवटी श्री दत्तप्रभूंचीच लीला. कलियुगात श्री दत्तात्रेयांचे प्रथम अवतरण श्रीपाद श्रीवल्लभ. तेथे जमलेले ऋषीगण अत्यंत गहन असणारा वेदांत विषय, योगशास्त्र, ज्योतिष्य यांच्या चर्चेत सम्मिलित होते. या चर्चेत भाग घेणारे सर्व महर्षी मुक्तकंठाने श्रीपाद श्रीवल्लभ पीठिकापुरममध्ये अवतरित होऊन कलियुगातील विभूषण होणार आहे असा मंगलकारी म्हणण्यास केला.
संपूर्ण प्रथम दत्तावतार आहेत असे घोषित करीत होते. भौतिक स्वरूपात त्यांचं दर्शन घेण्यासाठी सोय नसणारे ध्यानाच्या प्रक्रियेतून त्यांच्या त्यांच्या हृदयामध्येच दर्शन करीत होते. हा अवतार अत्यंत शांतिमय असून करुणरसाने परिपूर्ण आहे असे ते म्हणाले. माझे वडील मला पिठिकापुरमला घेऊन गेले. आमच्याबरोबर आलेले पंडितवृंद पादगया तीर्थात स्नान करून कुक्कटेश्वर मंदिरामधील विविध देवतांचं दर्शन घेऊन पूजा करून वेदांचे पठन करून श्रीपाद बापनार्युलच्या घरी जाण्यास निघाले. श्री बापनार्युलू, श्री अप्पळराज शर्मा त्या पंडितवृंदांबरोबर वेदस्वस्ती वाचन करून आम्हाला भेटले. ते दृश्य अत्यंत मनोहारी होते. असे दिव्यम भव्यम दृश्य पहावयास मिळणे हे सुद्धा पूर्वजन्माचे सुकृतच. श्रीपाद प्रभूंचे दिव्य मंगल स्वरूप वर्णन. आम्हा सर्वांसाठी श्री वापनार्युलच्या घरी मेजवानीचा थाट केला होता. त्यावेळी श्रीपादांचे वय 5 वर्षाहून कमीच होते. सुकोमल लहान वयाचा तो दिव्य शिशु अत्यंत तेजोवत, वर्धस्वी, सुंदर, अजानबाहू, नेत्रद्वयात अनंत प्रेम करुणा भरून असलेला असा होता, ज्याचे वर्णन करता वेद थकले तेथे माझ्यासारख्या पामराची काय कथा. मी त्यांच्या श्रीचरणांना स्पर्श करून नमस्कार केला तेव्हा त्यांनी आपला अभयहस्त माझ्या शिरावर ठेवला. जन्मजन्मांतरापासून माझा अनुग्रह तुझ्यावर आहे. पुढच्या जन्मी वैकट्याया या नावाने अवधूत खून निरताग्निहोत्री होऊन दुष्काळ पडल्यावर पाऊस पाडण्याचे सामर्थ्य तुला प्राप्त होईल, तसेच सांसारिक लोकांना होणाऱ्या त्रासांचे शमन करण्यास समर्थ होशील, असा श्रीपाद प्रभूंनी आशीर्वाद दिला. श्रीपाद प्रभूंच्या लीला अद्भुत, अगम्य आणि अनाकलनीय आहेत. गायत्री मंत्राच्या साधनेतील रहस्य उलगडून दाखवण्याची कृपा करावी. श्रीपाद प्रभूकडून गायत्री मंत्राचे सर्वाक्षर महिमा. आनंद शर्मा म्हणाले, गायत्री शक्ती विश्वव्याप्त आहे. तिच्याशी संबंध स्थापित केला असता सूक्ष्म प्रकृती स्वाधीन होते. तिच्या योगाने भौतिक, मानसिक तसेच आत्म्याशी संबंधित क्षेत्रातील सर्व प्रकारची संपत्ती प्राप्त होऊ शकते. आपल्या शरीरात असंख्य नाड्यांचे जाळे पसरलेले आहे. यातील काही नाड्या जुळल्या असता त्यांना ग्रंथी म्हणतात. जपयोगात श्रद्धानिष्ठा असलेल्या साधकांच्या मंत्रोच्चाराने या ग्रंथी जागृत होऊन त्यातील सुप्त शक्तींचा प्रादुर्भाव होतो. ओम या अक्षराचा उच्चार केला असता मस्तकातील भाग प्रभावित होती. भुव यास अक्षराच्या उच्चाराने उजव्या डोळ्यावरील 4 बोटांचा कपाळाचा भाग जागृत होतो. भुवसच्या उच्चारणाने मानवाच्या भ्रुकुटीच्या वरील 3 अंगुलीचा भाग प्रभावित होतो. स्वहच्या उच्चारणाने डाव्या डोळ्यावरील कपाळाचा 4 अंगुली इतका भाग जागृत होतो. तच्च उच्चारणाने आजाचक्रामध्ये असलेली तापिनी ग्रंथीतील सुप्त असलेली साफल्य शक्ती जागृत होते. सच्या उच्चारणाने डाव्या डोळ्यातील सफलता नावाच्या ग्रंथीमध्ये सुप्त रूपाने असलेली पराक्रम शक्ती प्रभावित होते. व्ही ए उच्चारण केले असता डाव्या डोळ्यामधील विश्वग्रंथीमध्ये स्थित असलेली पालनशक्ती जागृत होते.
तू या अक्षराच्या उच्चारणाने डाव्या कानात असलेल्या तुष्टी नावाच्या ग्रंथीतील मंगलकर शक्ती प्रभावित होते. वै या अक्षराच्या उच्चारणाने उजव्या कानात स्थित असलेल्या वरदा ग्रंथीतील योग नावाची शक्ती सिद्ध होते. रेचा उच्चार केला असता नासिकेच्या मुळाशी स्थित असलेल्या रेवती ग्रंथीतील प्रेमशक्तीची जागृती होते. णीच्या उच्चारणाने वरील ओठावर असलेल्या सूक्ष्म ग्रंथीतील सुप्त शक्ती धनसंपद्या जागृत होते. यमच्या उच्चारणाने आपल्या खालच्या ओठावर असलेल्या जान ग्रंथीतील तेजशक्तीची सिद्धी होते. भर या अक्षर समुदायाच्या उच्चारणाने कंठात असलेल्या अंगग्रंथीतील रक्षणाशक्ती जागृत होते. गोचा उच्चार केला असता कंठकूपात स्थित असलेल्या गोमती नावाच्या संधीतील वृद्धिशक्तीची सिद्धी होते. देच्या उच्चारणाने डाव्या छातीच्या वरच्या भागात असलेल्या देविका ग्रंथीतील दमनशक्ती प्रभावित होते. वचा उच्चार उजव्या छातीच्या वरील भागात असलेल्या वराही ग्रंथीतील निष्ठाशक्तीची सिद्धी करतो. स्यच्या उच्चारणाने पोटाच्या वरील बाजूस ज्या ठिकाणी बरगड्या जुळतात सिंहिणी नावाची ग्रंथी असते, या ग्रंथीतील धारणाशक्ती प्रभावित होते. धीच्या उच्चारणाने यकृतात असलेल्या धान ग्रंथीतील प्राणशक्ती सिद्ध होते. नच्या उच्चारणाने आपल्या प्लिहेमध्ये असलेल्या मर्यादा ग्रंथीतील संयमशक्तीची जागृती होते.
कोणी कितीही मोठा असता तरी त्याला लहान करून दाखविण्याची शक्ती मायेत आहे. श्रीपाद श्रीवल्लभ गायत्री माता स्वरूप आहेत. ते अनघा देवी समवेत श्रीदत्त आहेत. त्यांची मनोवाक काय कवणे आराधना करण्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. गायत्री मातेमध्ये प्रातःकाळी हसारूढ असलेली ब्राह्मी शक्ती असते. मध्यान्ह काळात गरुत्रारूढ असलेली वैष्णवी शक्ती असते. सायंकाळी वृषभारूढ असलेली शांभवी शक्ती असते. गायत्री मंत्राची अधिष्ठापी देवता सविता आहे. त्रेतायुगात श्री पिटिकापुरात भारद्वाज महर्षींनी सावित्र काठक चयन केल्याचे फळस्वरूप श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार झाला. सविता देवता प्रातःकाळी ऋग्वेद रूपात असते, तर रात्री अथर्ववेद रूपाला असते. आपल्या डोळ्यांना दिसणारा सूर्य केवळ एक प्रतिकरूप आहे. योगी जेव्हा महाउन्नत स्थितीला पोचतात तेव्हा त्रिकोणाकार असलेल्या महाजाज्वल्यमान प्रकाशमान ब्रह्मयोनीचे दर्शन घेऊ शकतात. यातूनच कोट्यानुकोटी ब्रह्मांड प्रतिक्षणाला उत्पन्न होतात आणि प्रतिक्षणाला संरक्षण होत असते, प्रतिक्षणाला विध्वंस होत असतो. असंख्य असणाऱ्या खगोलातील सृष्टीस्थिती लय घडविणांना शक्तीचे सावित्री हे नाव आहे. असे असले तरी गायत्री आणि सावित्री या अभिन्न आहेत. जीवाची आध्यात्मिक उन्नती गायत्री मातेच्या अनुग्रहाने होते. इहलोकातील सर्व सुखोपभोगांचा अनुभव घेण्यासाठी, परलोकातील विमुक्त स्थितीतील दिव्यानंदाचा अनुभव येण्यासाठी दोघींमध्ये समन्वय होणे आवश्यक आहे. श्रीपादांच्या धरणाश्रितांना इह परलोक दोन्हींचा लाभ होतो. इतर देवता व श्री दत्तात्रेयांच्या आराधनेतील फरक हाच आहे.
मला मंत्रशर्मा महोदयांनी दिलेला सल्ला किती अपूर्व होता. तेव्हा मी शंकर भट्ट म्हणालो, महाराज, तुम्ही किती धन्य आहात. श्रीपाद प्रभू जेव्हा नृसिंह सरस्वती अवतार धारण करतील त्यावेळी आपण त्यांचे गुरु होऊन संन्यास दीक्षा प्रदान कराल. त्या जन्माला आपण श्रीकृष्ण सरस्वती या नावेनी संन्यास धर्माचे आचरण करील असणार. यावर आनंदशमी म्हणाले, भगवंताचा अवतारच भक्तासाठी असतो. ते मानवरूप धारण करून पृथ्वीवर येऊन आपल्या आदर्श आचारसंपन्न जीवनाने सर्व मानवांना शिकवण देतात. ते स्वतः सर्वज्ञ असले तरी सुद्धा गुरूंचा स्वीकार करून समाजाला गुरुच्या आवश्यकतेचे महत्त्व आपल्या कृतीने समजावून देतात. अवतारी पुरुषाचे गुरु होण्याची क्षमता एखाद्यालाच लाभते. अवतारी पुरुष जन्माला यायचे म्हणजे त्या वंशात पूर्वीच्या 80 पिढ्यांनी पुण्यसंचय केलेला असतो. तसेच अवतारी पुरुषाचे गुरु होणाऱ्या व्यक्तीचा वंश परमपवित्र पुण्यवान असावा लागतो. बापनारायणाचार्य आणि मायणाचार्य यांच्या वंशाचे अनेक पिढ्यांपासून संबंध होते. मल्लादीच्या घरी मुलगी झाली तर वाजपेय जाजुलींच्या घरची सून होणार आणि वाजपेय जाजुलींच्या पोरी मुलगी झाल्यास मल्लादींची सून होणार असे ते गमतीने म्हणत असत. बापनारायणाचार्य यांची मुलगी सकल सौभाग्यवती सुमती वाजपेय जाजुलींच्या घरी दिली नाही. तिचा विवाह विधिलिखित अगोचर असलेल्या दिव्य घंडीकोटा अप्पळराजू शर्मा यांच्याबरोबर झाला. साक्षात दत्तावतार श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांच्या मातेच्या रक्तसंबंध असलेल्या वाजपेय जाजुलींचा सुद्धा उद्धार केला. माधवाचार्यांना श्रीपाद प्रभूंबद्दल अति वात्सल्य भाव होता. हेच पुढे विद्यारण्य महर्षी झाले. त्यांचे शिष्य मल्लयानंद, त्यांचे शिष्य देवतीर्थ, त्यांचे शिष्य यादवेंद्र सरस्वती आणि यादवेंद्र सरस्वतींचे शिष्य श्रीकृष्ण सरस्वती. विद्यारण्य महर्षी आणि कृष्ण सरस्वती यांच्यामध्ये गुरु शिष्यांच्या 3 पिढ्या होतील. श्री विद्यारण्यवेच कृष्ण सरस्वतीच्या रूपाने अवतरित होतील आणि ते श्रीपादांच्या नंतरच्या अवतारातील गुरुपद शोभविणार आहेत. श्रीपाद नित्य सत्यवचन बोलत. त्यांनी उच्चारलेले प्रत्येक वाक्य सत्य होत असे. एकदा सुमती महाराणी श्रीपादांना स्नान घालीत होती. तेवढ्यात व्यंकटप्पय्या श्रेष्ठी तेथे आले. त्यांना पाहून श्रीपाद म्हणाले, आपले गोत्र माडे का? हे ऐकून उत्तर न देता श्रीपादाचे गोड बोलणे ऐकून हसले. वास्तविक पाहता श्रीपादाचे गोत्र भारद्वाज होते. श्रीपादांना वाटले व्यंकटप्पय्या श्रेष्ठी सुद्धा आपले गोत्रज आहेत. स्नानानंतर सुमती देवीने गुंडीतील पाणी ओवाळून दाखले आणि माड्यासारखा आयुष्यमान हो असा आशीर्वाद दिला. माड्याला 16 वर्षाचे आयुष्य होते. पुढे शिवांच्या आशीर्वादाने तो चिरंजीवी झाला. श्रीपाद प्रभू 16 वर्षपर्यंतचा आईवडिलांजवळ राहणार हे वर्मगर्भितपणे सुचविले होते. 16 वर्षानंतर माड्यांनी गृहत्याग केला होता व ते चिरंजीवी झाले होते. श्रीपाद प्रभू सुद्धा 16 वर्ष आईवडिलांकडे राहिले. नंतर जगद्गुरू झाले. नंतर यथाकाली गुप्त झाले. त्यांच्या शरीराला चिरंजीवित्व लाभले. आपण ज्या स्वरूपात श्रीपादांना पाहतो त्याच स्वरूपात यात्री अनुस्वेच्या कुर्माराच्या रूपात ते अवतरले होते असे त्यांनी आपल्या वक्तव्यात अनेक वेळा सांगितले होते.
श्रीपादांची विविध रूपे. श्रीपाद प्रभू त्याच्या योगशक्तीला बहिर्मुख करून स्त्री रूपात दर्शन देत असत. तसेच त्याच्या योगशक्तीचे दर्शन सुद्धा आपल्या साधकांना देत असत. हे किती अपूर्व होते. कुंडलिनी शक्ती अशी बहिर्मुख केवळ दत्तात्रय भगवानच करू शकत. 16 वर्षांच्या वयाचे असतानाचे नवयौवन बपत्तीरूप श्रीपाद प्रभूंनी त्यांच्या मातापिता नरसिंहवर्मा पतीपत्नी, बापनार्युलू राजमांबा, व्यंकटप्पया श्रेष्ठी दाम्पत्य या सर्वांना आपल्या अद्भुत लीलाशक्तीचे स्वरूप दाखविले. श्रीपादांच्या 16व्या वर्षी त्यांचा विवाह करावा अशी त्यांच्या मातापित्याची फार इच्छा होती, परंतु त्यांची निराशाच झाली. श्रीपादांनी सुमती मातेस अवधूत रूपात दर्शन दिले होते तेव्हा सांगितले होते, माते, तुझा मुलगा 16 वर्षांचा होईपर्यंत तुझ्याजवळ राहील. त्याच्या विवाहाचा संकल्प केला तर तो ऐकणार नाही, गृहत्याग करून निघून जाईल. त्यासाठी त्याच्या मनाप्रमाणे वागावे. श्री अनघा दत्त हे आदिदाम्पत्य आहेत. त्यांना जन्ममरण नाही. ते सर्वदा लीलाविहार करतात. ते श्रीपादवल्लभांच्या रूपात, नृसिंह सरस्वतींच्या रूपात, स्वामी समर्थीच्या रूपात अर्धनारीश्वर होऊन राहतील. मंडलकाल अर्चना आणि श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृताचे पारायण केल्याने मिळणारे फळ. श्रीपादांचा गणेश चतुर्थीस अवतार झाला, हे विशेष आहे. लाभ हा गणेशाचा पुत्र एका युगाला लाभाद महर्षी या नावाने नावाजला होता. तोच श्रीकृष्ण अवतारात नंद या रूपात जन्मास आला. श्री वासवी माता या भूमीवर आस्कराचार्य या नावाने अवतरल्या. लाभ श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवतारकालात त्यांचे आजोबांच्या स्वरूपात जन्मास आले होते. आपल्या तत्वामध्ये विघ्नविनाशक तत्व स्थिर करून श्रीपाद प्रभू अवतरले. ते अवतरले तेव्हा चित्रा नक्षत्र होते. त्या नक्षत्रापासून 37वे नक्षत्र म्हणजे हस्त नक्षत्र असताना कुरवतपुरात अदृश्य झाले. जन्मपत्रिकेप्रकारे 27 नक्षत्रात भ्रमण करणाऱ्या नवग्रहांपासून मिळणारे अनिष्ट फल निघून जाण्यासाठी श्रीपादांचे भक्त मंडळ दीक्षा घेतात. एका मंडळामध्ये श्रद्धाभक्तीने श्रीपादांचे अर्चना केल्यास किंवा त्यांच्या दिव्य चरित्राचे पारायण केल्यास सर्व कामनाची सिद्धी होते. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे एका एका दिशेने आपली स्पंदने आणि प्रकंपने सोडित असतात. त्यांचे प्रकंपन वेगवेगळ्या 40 दिशांमधून प्रसरण पावतात. या 40 दिशांमधून होणारे प्रकंपन थांबवून श्रीपाद प्रभूंकडे वळवले तर ते श्रीपादांच्या चैतन्यात विलीन होतात. तेथे ते आवश्यक बदल घडवून स्पंदनामध्ये रूपांतरित होऊन साधकाकडे पुन्हा येतात. यानंतर साधकाच्या धर्मानुकूल सर्व इच्छा पूर्ण होतात. अरे शंकर भट्टा, तू श्रीपाद प्रभूचे चरित्र लेखन करशील असे अंतर्दृष्टीने कळले आहे. लोकात व्यवहारात असलेल्या पारायण संथाल लेखकांची वशावळी केवळ मनात नसताना रचली गेलेली स्तोत्रे वगैरे असतात. तू लिहिलेल्या प्रभुचरित्रामध्ये तुझ्या वशावळीची आवश्यकता नाही. प्रभूचे ध्यान करून तुझ्या अंतरंगामध्ये श्रीपादांना समोर आणून सर्वांना सुलभतेने समजेल अशा रीतीने रचना करशील, तेव्हा श्रीपादांचे चैतन्य तुझ्या लेखणीद्वारे जे विवरण करेल तेच सत्य होईल. या प्रकारे स्फूर्तीने लिहिलेला ग्रंथ किंवा उच्चारलेले मंत्र छंदोबद्ध, व्याकरणदृष्ट्या अगदी बरोबर असण्याची आवश्यकता नाही.
काही महाभक्तांना दैवी साक्षात्कार होऊन त्यांच्या त्यांच्या स्थानिक भाषेत स्तोत्र प्रार्थना स्फुरतील. त्या छंदबद्ध, व्याकरणदृष्ट्या अगदी बरोबर असण्याची गरज नाही. भक्त जी पदे म्हणतील त्या पदामध्ये परमेश्वराने संतुष्ट होऊन वर दिलेला असल्याने त्यामध्ये परमेश्वराची अनुग्रह शक्ती असेल. त्या पदामध्ये असलेल्या रताचे आपण पठण केल्यास आपले चैतन्य तत्काळ भगवत चैतन्याशी सामीप्य पावते. परमेश्वर भावप्रिय आहे, भाष्यप्रिय नाही. भावना म्हणजे शाश्वत शक्ती. श्रीपाद प्रभूंचे मल्लाडी, व्यंकटप्पया श्रेष्ठी आणि वत्सवाई या तीन कुटुंबाशी अत्यंत सख्य होते. एका सणाच्या निमित्ताने व्यंकटप्पया श्रेष्ठींनी अप्पळाराजू दाम्पत्यास त्यांच्या घरी आमंत्रित केले होते. त्या दिवशी श्रेष्ठी बरेच गंभीर दिसत होते. त्याला तसेच कारण होते. पिटिकापुरममधील एका प्रसिद्ध ज्योतिषाने श्रेष्ठींच्या मृत्यूची वेळ, दिवस, तार, तिथी सर्व सांगितले होते. त्यांचे ज्योतिष आतापर्यंत कधीच खोटे ठरले नव्हते. हेच कारण श्रेष्ठींच्या गंभीरपणाचे होते. त्या ज्योतिषाने अशी प्रतिज्ञा केली होती की त्याची भविष्यवाणी खोटी झाल्यास तो मुंडन करून गाढवावर बसून गावभर फिरेल. अपमृत्यू टाळण्यासाठी अप्पळाराजू शर्मांनी कालाग्निशमनाची पूजा करून त्याचा प्रसाद श्रेष्ठींना आणून दिला. थोड्याच वेळात सुमती महाराणी भरजरी वस्त्रे परिधान करून श्रीपादास घेऊन श्रेष्ठींकडे आली. तेवढ्यात श्रेष्ठींच्या हृदयात असह्य वेदना होऊ लागल्याने ते मोठ्याने आई असे ओरडू लागले. सुमती त्यांच्याकडे धावतच गेली. त्या दिव्य मंगळ स्वरूपातल्या साध्वीने आपल्या दिव्य श्रीहस्ताने श्रेष्ठींच्या हृदयावर स्पर्श केला. त्याचवेळी श्रीपाद जा असे जोरात ओरडले. श्रेष्ठींच्या घरात एक बैल होता. त्याने तडफडून काही क्षणात आपले प्राण सोडले आणि श्रेष्ठी वाचले. ही बातमी कळताच तो ज्योतिषी धावतच श्रेष्ठींच्या घरी आला. आपली भविष्यवाणी चुकल्याची त्याला खंत वाटली. श्रीपाद त्या ज्योतिषाला म्हणाले, तू ज्योतिषाचा खूप अभ्यास केला आहेस, परंतु सर्व ज्योतीची ज्योती मी असताना श्रेष्ठींना मृत्यूभय कसले? तू शिरोमुंडन करून गाढवावरून फिरायची गरज नाही. तुला पश्चाताप झाला हेच पुरे. तुझे वडील जिवंत
असताना त्यांनी श्रेष्ठीकडून कर्ज घेतले होते. ते परत न करता खोटेच गायत्रीची शपथ घेऊन सांगितले की त्यांनी ते परत केले. या पापामुळे त्यांना श्रेष्ठीच्या घरी बैलाचा जन्म घ्यावा लागला. हीनयोनीत असलेल्या तुझ्या वडिलांना उत्तम जन्माचा प्रसाद दिला. श्रेष्ठींच्या अपमृत्यूचे कर्मफळ बैलाकडे वळविले. तू या बैलाचा दाह संस्कार करून अन्नदान कर. तुझ्या वडिलाचे वाईट कर्मफळ नष्ट होऊन उत्तम गती प्राप्त होईल. श्रीपादांच्या सांगण्यानुसार त्या ज्योतिषाने केले. श्रीपाद प्रभू अनेक प्रकारे प्राणरक्षण करू शकतात. श्रीपाद योगसंपन्न अवतार आहेत. त्यांना काहीच असाध्य नाही. उच्छ्वास निश्वासाच्या गतीचे विच्छेदन केल्याने मुक्ती प्राप्त करून घेणे सोपे आहे.
क्रियायोगी, ज्यांची प्राणशक्ती आज्ञा विशुद्ध अनाहत मणिपूर स्वाधिष्ठान मुलाधार चक्रात फिरवून वरून खाली, खालून वर परिभ्रमण करतात. एका क्रियेला लागणारा वेळ एका वर्षामध्ये साधारण होणाऱ्या आध्यात्मिक विकासाएवढा असतो. रात्रदिवसाच्या 1/3 वेळात 1000 क्रिया झाल्या तर केवळ 3 वर्षात सहजतेने प्रकृतीद्वारे 10 लाख वर्षात होणारा परिणाम दिसून येतो. आनंद शर्माच्या चांगल्या गोष्टी ऐकून मला खूप माहिती मिळाली. सकाळचे आहिन्नक आटोपून श्री आनंद शर्माचा निरोप घेऊन श्रीपाद श्री वल्लभांच्या दर्शनासाठी कुरवपूरकडे निघालो. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो.